मॉर्निंग सर्वांना, कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आणि मस्त मजेत आहे. बघा, इकडं बांधाला बसले, इथं नारळाची झाडं आहे आणि इकडं तोडायचं काम चालू आहे. तर का तिकडं पार पुढं तोडत पाता लांब थोडं थोडं चालल्यात. आणि हो का इथं चक्कूची आंब्याची झाडं आहेत. इथं पाण्याचं जार डबं ही ठेवतात सावलीला. इथं सगळीजण येतात जेवायला, लांब गेल्यात पुढं. आणि खूप दिवस झालं, 15-3 आठवडं झालं काही व्हिडिओ टाकणं झालं नाही, टाकलंच नाही. त्याचं कारण पण तसंच होतं. आमची आजी खूप आजारी होती आणि आजारी होती आमची आजी वारली. ती आजी वारल्यापासून मी काय व्हिडिओ टाकलाच नाही, व्हिडिओ काढला पण नाही, टाकला पण नाही. त्याच्यामुळं 15-3 आठवडं झालं मी व्हिडिओच टाकला नाही. बारीक बारीक छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ टाकीत होते मी, पण मोठा व्हिडिओ एक पण टाकला नाही. तर आत्तापासून मी रोजची रोज व्हिडिओ टाकणार आहे. रोजची रोज आजपासून व्हिडिओ येत्या ना. कोणतरी हाका मारतंय तिकडं, बराच वेळ झाला, आम्ही आताशी आलो. बाया काय मागच आहेत अजून. मी चाले भरायचे बांधून तिकडं आहेत. चला म्हणत असत्यान बाया कधी येतात काय माहिती. आता जेवायचा टायमिंग झाला आहे, आता जेवावं लागेल. सकाळ सकाळ गडी लवकर येते, त्याच्यामुळे त्यांना भुका लागतात. ते काय तिकडं काही जण यायला लागल्यात, काही जण अजून आहेत. तर चला जाते. तर इथं बसल्या सर्वजण जेवायला आणि सावली आंब्याची झाडं, नारळाची झाडं आहेत तिकडं, पण खूप थंडी आता, त्याच्यामुळं सर्वजण इकडं पटांगण आहे, रान आहे, उन्हात उन्हात बसल्यात, लय थंडी. इकडं हो का इकडं कॅलेंडर पण दिलंय, पाण्याला गेलं ते फिल्टर तिथंच कॅलेंडर दिलंय. काही जण जेवाय सुटल्यात आणि ज्यांचं बांधण राहिलंय ती बांधत्यात तिकडंच. आणि हो का इकडं ऊन गार लागतं, त्याच्यामुळं उन्हाच्या ह्याला जीवन जीवन जी ती झोपल्या. तर आता उठायचंच आहे, म्हणजे झोपल्यात म्हणजे आता काय डायरेक्ट झोपा नाहीत काढणार बरं का. थोड्या थोड्या वेळ आपलं हे झोपल्यात 5-10 5-10 मिनटं. आता हो का इकडं सगळीकडं माणसंच माणसं आहेत. तसंच ठेवलं आहे अजून इकडं. ही जीवली नाही, हिचं बराच वेळ झालं बांधायचं पडलंय. गुड मॉर्निंग सर्वांना. आता हो का इकडं सगळी उठली. आता आज काय उशीर झालाय बरं का लय उठायचा. हो का इकडं ना काम चालले ते ह्यांची. आणि आज सुट्टी, त्याच्यामुळं आज सर्वजण लवकर उठले नाहीत, खूप उशीर झाला आज उठायला. निवांत निवांतच आहे सगळी. आत्ताच उठून पाणी ठेवलंय. आज उशीर म्हणजे कामाला जायचं त्याच्यामुळं, कामाला नाही जायचं त्याच्यामुळं सर्वजण उशिरा उशिरा निवांत निवांत चालल्यात आज सगळ्यांचं, नाही तर पहाटच उठतात मग सगळी. इकडची तर काय अजून उठलीच नाही ह्या कुपीची, त्या कुपीवाली उठल्यात तिकडं पलीकडे.
ह्यांच्या लेकरांची. गुड मॉर्निंग सर्वांना. आत्ता वाजले 9:30 आणि सर्व कामगार सुटले जेवायला आणि मी पण जेवणच करणार होते. पाणी नाही तोपर्यंत ती काय आज घरीच होता आणि बाहेर गेलं होतं. ती म्हणलं मी आता येतो, लवकर जेवायचं घरी घेऊन ये. मग आता पुन्हा चालले कॉप्यांवर. आता इकडं आमच्या कॉप्या, इकडं कॉप्या आहेत आणि तो का तिकडं लांब, तो का तिकडं फड तोडतोय. आता आले घरांजवळ जवळ जवळ चालत चालत, हो का पिशवी घेऊन डबल कुटाणा. जवळजवळ मशी 1-1.5 किलोमीटर असन. निस्ता वैताग देते ती बिनकामाचा ना धामाचा वैताग वाढ नुसती. निस्ता त्रास आहे जीवाला, कामाचं एक आणि ही एक वेगळं. काय चाललं इथं आता बघू.
फिर मैंने फिल्टर लगाया और अब मैं ऐसा हो गया.
आणि इकडं केलं ह्यांनी तोडायला चालू. आम्ही आता चालू आहे. हो का इकडं, हो का इकडं पण असं बांधून घेतले. ही ह्यातले गवात होतं लय, म्हणजे लय गावात होतं, त्याच्यामुळं पिटून पिटून तोडतात असं. ते पेटत पण नाही गारठ्याचं सारं. ही दायवार हे झालंय, त्याच्यामुळं पेटलं पण नाही, सगळं तसंच आहे. जिकडं गावात आहे तिकडं तर जास्त सगळं तसंच आहे. इकडं तरी थोडं थोडं पेटलं. उन्हाचं पेटलं असतं तर बरोबर सगळं पेटलं असतं, पण सावली त्याच्यामुळं, ती ही गार आहे त्याच्यामुळं, दायवार पडलं त्याच्यामुळं काहीच पेटलं नाही, थोडं थोडंच पेटलं. बाजारला जायचं म्हणतात, मग काय माहिती आता काय होतंय. आता लवकर झालं, ही एक खेपचा माल झाला का मग बाजारला जायचं म्हणतात, पण दरवेळेसच म्हणतात बाजारला जायचं, पण काही जातच नाहीत. आता ह्या वेळेस काय होतंय काय माहिती. आल्यात लवकर बरं का सर्वजण, पण बाजारला जायच्यामुळं आता लवकर सुट्टी होते का काय काय माहिती. म्हणलं आज जावा बाजारला. आहे तर आमची टोळी इथं आहे, ह्याला कुळधरणचा बाजार आहे आम्हाला. कर्जतपाशी कुळधरण, त्या कुळधरणचा बाजार आहे, त्याच्यामुळं आम्हाला शुक्रवारी जावं लागतं आहे बाजारला. आज आहे शुक्रवार. आणि हे जळल्याला फळ येते, त्याच्यामुळे एकदम जाम हाताला चिकाटते, त्यातनं रसपार बाहेर आलाय त्या ऊसातनं. आणि इकडं आलोय आत्ता हिरव्या फडात.
माझं झालं बांधायचं आणि मी चालले इकडं, बाकीची बांधतात. हे ह्यांचं पण राहिलंय. सावलीला आता वाजल्या 2, आता जेवायला सुट्टी करायची आणि ज्याचं बांधायचं राहिलं ती बांधत्यानं आणि ज्याचं झालं ती जात्यात. तिथं काय कोण कुणाला बांधू लागत नाही, रोजच आहे ना, किती वेळ बांधू लागणार? एकदा झालं, दोनदा झालं, त्याच्यामुळं कोण कुणाला काम करू लागत नाही. ज्याचं बांधायचं वाडा आपापलं बांधायचं, ऊस आपापला बांधायचा आणि आपापलं निघून जायचं सावलीला. झालं का गुड्डा ताई? झालं का? 2 दिवसाचा आराम निघतोय का? लाडू पेढ खाल्लेलं निघतंय का आता? पोळ्या, पुऱ्या, भजे, चिकन अजून. चला जेवायला.
चला चला.
लाडू पेढ खाल्लेलं निघू त्या, जरा बांधून घ्या ही वाड. चला जेवायला. गुड्डू, अय गुड्डू, गुड्डू, जेवायला चला, चला जेवायला. आंब्याची गार सावली. काय तर उंबरीचं झाड आलंय वाटतं, उंबरीचंच आहे. अयो, इकडं काय चाललंय?
चकू बघा किती चकूला. ए उतरा खाली, उतरा लवकर खाली, खाली उतरा. पळा भाकरी खायला पळा. हा भाकरी खायला पळा. चला घेतो जेवण करून.